नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर टी ई टीचा सेकंड पेपर आहे. तो इयत्ता सहावी ते आठवीसाठी म्हणजे सामाजिक शास्त्राचा पेपर आहे. तर यासाठी एकूण गुण दीडशे आहेत आणि या ठिकाणी बघा, तुम्हाला वेळ ही अडीच तासाची दिलेली आहे, म्हणजे दीडशे मिनटं आणि दीडशेच प्रश्न. तर यामध्ये सेकंड पेपरमध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला काही मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र, सामाजिक शास्त्र असे एकूण दीडशे प्रश्न विचारले जातात. तर या व्हिडिओमध्ये आज आपण सामाजिक शास्त्र या विषयामध्ये कोणत्या कोणत्या विषयात आणि कोणत्या कोणत्या वर्गातील बुक आपल्याला अभ्यासावं लागतील, तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सामाजिक शास्त्र हे साठ मार्कासाठी विचारलं जातं टी ई टीसाठी. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण बघूया सामाजिक शास्त्राचे प्रश्न. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला वर्ग दिलेला आहे, म्हणजे लाल पेनाने मी कोणत्या वर्गातील इतिहासाचं बुक अभ्यासावं लागेल हे तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न येतात. पंचवार्षिक सातवी पंचवार्षिक योजना विचारली तर पंचवार्षिक योजना ह्या इयत्ता नववीच्या बुकमध्ये, इतिहासाच्या बुकमध्ये पंचवार्षिक योजना दिलेल्या आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला हे जे क्वेश्चन आहेत ते टेन्थ स्टँडर्ड म्हणजेच दहावीच्या इतिहासाच्या बुकमध्ये हे प्रश्न आहेत आणि याचा तुम्ही जास्तीत जास्त सराव करायचा आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे ते कोणत्या बुकमध्ये येतात ते आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला जी चौथीचा जो इतिहास आहे त्या चौथीचा शिवाजी महाराजाचा इतिहासामध्ये बहिर्जी नाईक हेर खात्याचे प्रमुख आणि प्रतापराव गुज्जर घोडदळाचे सर सरनोबत. तर हा जो प्रश्न आहे तो फोर्थ स्टँडर्डच्या इतिहासाच्या बुकमध्ये आहे. त्यानंतर ही जी आकृती डायग्राम दिले, ही आकृती आपल्याला विचारली होती, तर ही राष्ट्रकुलाची आकृती आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हडप्पा, रावी, हुलास, तर हा जो प्रश्न आहे तो सिक्स स्टँडर्डच्या इतिहासाच्या बुकमध्ये दिलेला आहे. त्यानंतर हा पण प्रश्न सहावीच्या इतिहासामध्ये दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. तर ते सहावीचं सोळा महाजनपदा याच्यावर हा प्रश्न आहे. त्यानंतर या ठिकाणी सेवन स्टँडर्ड म्हणजेच सातवीच्या इतिहासामधला हा प्रश्न दिलेला आहे. तर हा सातवीच्या इतिहासामधले काही प्रश्न आहेत ते सुद्धा तुम्ही वाचायचे आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकावर आधारित आहे. तर आझाद हिंद सेनेची स्थापना कोणी केली, तर ती नेताजी सुभाषचंद्र बोस. ये हा जो प्रश्न आहे तो सुद्धा आठवीच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया आपण.
तर पुढचा प्रश्न जो आहे तो आठवीच्या पुस्तकामध्ये म्हणजे आठवीच्या हिस्ट्रीच्या बुकमध्ये आहे. तर या ठिकाणी प्लासीची लढाई दिलेली आहे. तर प्लासीची लढाई बंगालचा नवाब सिराजुद्दौला यांचा पराभव झाला, कारण विचारलेले आहे तुम्हाला, तर हे आठवीच्या पुस्तकामध्ये आहे. त्यानंतर हा जो प्रश्न आहे तो सुद्धा नववीच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्यानंतर हा प्रश्न जो आलेला आहे तो दहावीच्या पुस्तकामध्ये दिलेला आहे. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, मतदारसंघ निर्माण करण्याचे काम निवडणूक आयोगाची डॅश डॅश समिती करते, हा जो हा सुद्धा प्रश्न दहावीच्या इतिहासाच्या पुस्तकामधला आहे. त्यानंतर तुम्हाला नागरिक म्हणून आपण भाषण व अभिव्यक्ती करू शकतो, शांततापूर्वक एकत्र येऊन सभा घेऊ शकतो, संस्था संघटना स्थापन करू शकतो, हे स्वातंत्र्य हे डॅश डॅश याचे उदाहरण आहे. स्वातंत्र्याचा हक्क म्हणजे हा आर्टिकल एकोणीसनुसार सहा अधिकार दिलेले आहेत. त्यानंतर हा जो प्रश्न आहे तो नववीच्या बुकमध्ये दिलेला आहे. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी सॉल्व्ह करून दिलेले. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, हा जो प्रश्न आहे तो नाईन स्टँडर्डच्या हिस्ट्रीमधला प्रश्न आहे आणि तो तुम्ही व्यवस्थित अभ्यासायचा आहे. त्यानंतर जो पुढचा प्रश्न दिलेला आहे तो सातवीच्या पुस्तकामधला आहे. त्यानंतर राज्य शासन, विधानसभा, स्थानिक शासन, महानगरपालिका. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे, या सर्व प्रश्नाची व्यवस्थित आन्सर काढून तुम्ही त्याला व्यवस्थित पाठांतर वगैरे करून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, तो सुद्धा तुम्ही व्यवस्थित वाचन करायचं आहे. तर बघा, या प्रकारची टी ई टीची सामाजिक शास्त्राची प्रश्नपत्रिका असते. तर ही अशा प्रकारची प्रश्नपत्रिका तुम्हाला. तर विद्यार्थी मित्रांनो, लाल पेनाने मी राईट करून ठेवलेले आहे कोणत्या वर्गातील पुस्तक तुम्हाला अभ्यासावं लागेल आणि त्यामध्ये हा प्रश्न भेटणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारची सामाजिक शास्त्राची प्रश्नपत्रिका.